नमस्कार, मी अरमान पठाण आणि आपण बघत आहात SHARP NEWS MALEGAON, आपला हक्काचा चॅनल. SHARP NEWS या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. धन्यवाद. nashik - malegaon बसमध्ये एक प्रवासी प्रवास करीत असताना त्यांच्या एक लहान बाळाची झोपेची वेळ झाल्याने ते बाळ खूप रडत होते. त्यामुळे बसमध्येच पाळण्याची सोय बस कंडक्टर व प्रवाशांनी केली. या युक्तीने झोपण्यासाठी आपल्या लालपरीच्या कुशीत एक झोळी बांधून लालपरीमध्ये झोप घेत nashik - malegaonचा प्रवास असा झाला. Thanks Lalpari.